अशा प्रकारे आपण एक एक फ्राय करून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम हा मी स्लो केलेला आहे, थोडासा फास्ट करणार आहे मध्येच. प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. डबल टॅप करा प्लीज नवीन असाल तर. अशा प्रकारे रेडीमेड आणि झटपट आणि चटकदार अशी रेसिपी आहे, बघू शकताय. प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आजची रेसिपी आहे पाणीपुरी रगडा. प्रकारे बघू शकताय, टम्म असं झट चटकदार रेड असं ब्राऊन थोडंसं हलकंसं करायचं आहे, व्हाईट ठेवायचं नाही आहे. बघू शकताय. आता मी काढून घेणार आहे. थंड झालं की आपण एका पिशवीमध्ये ठेवणार आहोत. आधीचे जे मी काढलेले आहे बॅच ती पर्यंत इकडे फ्राय झालेले आहे, ते मी काढून घेणार आहे. गॅसचा फ्लेम लो केलेला आहे. अशा प्रकारे मी काढून घेणार आहे. बघू शकता, गोल गरगरीत टम्म असं घरच्या घरी होममेड रेसिपी, चटपट आणि चटकदार आणि झटकदार. अशा प्रकारे गॅसचा फ्लेम फास्ट करूया. अशा प्रकारे बघू शकता कशी झालेली आहे, गोल गरगरीत टमटमीत आवाज येत असेल, बघू शकता. प्लीज लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका नवीन असाल तर. Please follow, like, share. आपण बारीक गॅस करूया स्लो आणि काढून घेऊया.
गॅसचा फ्लेम हा स्लो केलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय. लाईव्ह रेसिपी आहे आपली. Scanner, thank you thank you so much. आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपली रेसिपीज होत आहे, त्यामुळे highlights. Thank you everyone, thank you so much. Recipe आजची पाणीपुरी रेसिपी आहे, पाणीपुरी रेसिपी आहे. अशाच shree Salunkhe चॅनलला लाईक, फॉलो करायला विसरू नका. Thank you, thank you everyone, thank you, thank you.